आपल्याकडे एक म्हण आहे, प्रेमाने मायेने जर बोललं ना तर रानचं पाखरू पण जवळ येतं. तसंच आज मला या आजींनी ना खूप छान एक रेसिपी शिकवली, ती म्हणजे ट्रेडिशनल कर्नाटकमध्ये आपण तेलाच्या पोळ्या करतात ना, ती वाली शिकवली. आणि अचूक प्रमाणासहित छोट्या छोट्या टिपसहित इतकी छान पद्धतीने त्यांनी मला ही पुरणपोळीची रेसिपी शिकवली आहे. तर मीही शिकतीच आहे, पहिल्यांदाच करते आहे मी पण, फर्स्ट टाईम केली पण खूप छान झाली होती. तर चला आता आपण बघूया हे प्रमाण वगैरे काय आहे. आणि त्यांनी खूप छोट्या छोट्या गोष्टीही सांगितल्यात मला त्याच्यामध्ये, त्याही मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं मी घेतलेली आहे 0.75 किलो हरभऱ्याची डाळ आणि ती गरम पाण्यानेच धुवायची. त्या आजींनी मला स्ट्रिक्टली सांगितलं होतं की डाळ धुताना कोमट पाणीच वापरायचं, त्याच्यामुळे मी हात नाही घालू शकले. मग मी चमच्याने थोडंसं ढवळून वगैरे ते धुवून घेतली डाळ आणि नंतर पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर ते कुकरला 3 शिट्ट्या काढायला सांगितल्या होत्या. तर मी तिकडे ते 3 शिट्ट्या करायला ठेवल्या आणि इकडे मी पीठ मळायला घेतलं. तर ह्या पोळ्यांसाठी जे पीठ लागतं ते वेगळ्या प्रकारचे गहू असतात, जे की जास्त चिकट असतात, तेच गहू वापरावे लागतात. आणि ते गव्हाचं पीठ पण त्यांनी मला त्यांच्याकडचंच दिलेलं होतं, तर ते मी मळून ठेवलं होतं. आत्ता मी नॉर्मली मळून ठेवलं आहे फक्त ते पीठ, नंतर त्याला परत एकदा मळायचं आहे. आणि इथे मी गूळ पण घेतला आहे, पाऊणला 0.75 किलो गूळ घ्यायचा, जेवढी डाळ आहे तेवढीच गूळ पण घ्यायचा असं त्यांनी मला सांगितलं होतं. आणि इथे डाळीचं पण माझ्या शिजून 3 शिट्ट्या झालेल्या होत्या, तर मी त्याचंही पाणी काढून घेतलेलं आहे. आणि त्याचा डाळीला आता चटका देऊन घ्यायचा आहे. जास्त काही अवघड नाही, आपल्या पुरणपोळीसारखीच आहे, पण करायला थोडंसं टफ आहे आपल्या पुरणपोळीपेक्षा पण, कारण ह्याच्यात थोडंसं जरी माप कशाचंही चुकलं किंवा बनवताना टायमिंग वर खाली झालाच तर मग पुरणपोळी नाही बनू शकत ही. आणि नाही बनली की ही पुरणपोळी बनतच नाही. आपल्या पिठाच्या ज्या पुरणपोळ्या असतात आपण त्या छान कशाही ॲडजस्ट करू शकतो, पण ह्या नाही होत. आता बघा तुम्ही, हे डाळीला चटका दिला, मग त्याच्यामध्ये मी गूळ टाकला चिरलेला आणि हे अशा प्रकारे झालेलं आहे. आता हे इतकं पातळ आहे. त्याच्यानंतर आता ते शिजवून शिजवून त्याला घट्ट करून घ्यायचं. नंतर इथं विलायची पूड टाकलेली आहे मी. विलायची पूड टाकून छान असं मिक्स करून घेतलं आणि आता हे सगळं पुरण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे मी आता पुरणपात्रामध्ये, पुरणपात्र चालतं किंवा जाळी असते, आता नवीन जाळी आली आहे ही, तर मी माझ्याकडे तर तीच जाळी आहे, तर त्या जाळीने मी करून घेतलं सगळं पुरण. आणि गरम गरम पुरण जर का तुम्ही वाटलं तर ते पटकन वाटतं. तर एकतर डाळ गार गार पाण्याने धुवायची नाही, गरम पाण्याने धुवायची. नंतर पुरण झाल्यानंतर ते गरम गरम वाटायचं. पुरणामध्ये जेव्हा आपण गूळ टाकतो तेव्हा देवाचं नाव घेऊनच त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. हे सगळं त्या आजींनी सांगितलं मला की त्याच्याने खूप छान होते चव वगैरे. असं खूप छान छान गोष्टी शिकवल्यात त्यांनी मला. मी सांगेन तुम्हाला, अजून दुसराही व्हिडिओ येईल याचा, कटाची आमटी, तीही त्यांची वेगळी असते, त्याचाही मी व्हिडिओ केलेला आहे.
आणि इथे मी पीठ असं हे चिकट आहे, ह्याला आता परत मऊ करून घ्यायचं आहे आणि थोडंसं अजून पातळ करून घ्यायचं आहे. तर त्या आजी खूप छान शिकवत होत्या मला, मस्त गप्पा वगैरे मारत होत्या, हसून खेळून. मला म्हटले अगोदर आपण अग्निदेवतेला एक छोटीशी पोळी अशी करून अग्निदेवतेसाठी ठेवायची म्हटल्या. म्हटलं ठीक आहे. मग ते त्यांनी केलं. त्याच्यानंतर म्हटलं देवाचे पहिले दोन नैवेद्य करूया. म्हटलं ठीक आहे, ते पण करून घ्या. आणि मग नंतर त्यांनी मला पोळी शिकवायला चालू केली. तर हे त्यांनी अग्निदेवतेसाठी छोटंसं केलेलं होतं. ते गावाकडं म्हटलं की आम्ही चुलीमध्ये टाकतो, पण आता तुझ्या इथं गॅस आहे तर आपण असं ठेवूया म्हटलं. म्हटलं ठीक आहे. मग इथं त्यांनी हा पत्रा आहे, याच्यावरच ही पोळी केली जाते आणि फक्त तेल लावून पोळी केली जाते. ही बऱ्याच जणांना माहितीही असेल. तर इथं मी लाटायला घेतली आहे पोळी. हे आजीच करतात आहेत आत्ता तरी. ह्या दोन पोळ्या मी करून घेते म्हटल्या, म्हणजे तुला बघता येईल. आणि बघा त्यांनी हे तेल लावण्यासाठी कसा जुगाड केलेला आहे पिठाचाच. आणि त्याच्याने तव्याला तेल लावून घेतलं आणि लाटलेली पोळी हे अशा प्रकारे तव्यावर सोडायची आहे. तर नाही जमत हे कुणाला, मी पण बघितलं, खूप वर्ष झालं मला ही पोळी शिकायची होती, पण मला आत्ता त्याला मुहूर्त लागला. त्या आजी भेटल्या मला आणि त्या म्हटल्या की मी शिकवते तुला. म्हटलं ठीक आहे, बरं झालं. मग त्यांनी मला इथे बघा तुम्ही एवढं छान शिकवलं त्यांनी, सगळी हर एक गोष्ट मला शिकवत होत्या त्या. कशी पोळी लाटल्यानंतर काठापर्यंत पुरण येतं, काय होतं, पुरण पातळ झालं तर काय करायचं, पीठ घट्ट झालं तर काय करायचं, पीठ पातळ कसं करून घ्यायचं, खूप खूप गोष्टी शिकवत होत्या. म्हणजे इतकं हसून खेळून शिकवलं त्यांनी, असं वाटलंच नाही की मी त्यांना पहिल्यांदा भेटते असं. तर इथे मी अशी पोळी लाटून घेतली. आता मला त्या टाकायलाही शिकवतात. आता बघा तुम्ही, मी जेव्हा पोळी टाकेल ना तेव्हा मला ती एक्साइटमेंट होती माझी की अरे मला जमलं हे, मला खूप वर्षापासून. तर मी अशी ओरडायला लागले छान झाली म्हणून, तर त्या मला ओरडत होत्या, तुम्ही बघाल आता पुढे. त्या मला ओरडत होत्या की गप्प बस, अजिबात तसं करायचं नाही, नाहीतर मग पोळीला नजर लागते आणि मग नंतरच्या पोळ्या तुझ्या छान नाही येणार आहेत. ते बघा, त्या मला शांत बस शांत बस म्हणत होत्या. मला ते आत्ताही बघितलं तरी हसू येतं. खूप छान स्वभाव होता त्या आजींचा. आणि त्यांच्या सूनबाई आहेत, त्या राहतात माझ्या बाजूला, तर त्याच्यामुळे ते तिथं आल्या होत्या. ते असंच बोलता बोलता ओळख झाली. माझा स्वभाव बोलका असल्यामुळे माझी ओळख लवकर होते. आणि मग मी त्यांच्याशी बोलले आणि त्यांना म्हटलं मला हे हे शिकायचं, मला शिकवाल तर हो म्हणे, मला पण मुलगी नाही आहे, मी शिकवेल म्हणे तुला पण. आणि मला ते सगळं सांगत होत्या, कसं पुरण भरायचं, काय करायचं, गोळा अगोदर मऊ करून घ्यायचा पुरणाचा पण. ओरडून पण शिकवत होत्या, ओरडत होत्या तेव्हा पण आम्हाला हसू येत होतं छान त्यांचं. तेव्हा हात धरून शिकवत होत्या त्या, इतकं छान शिकवलं त्यांनी.
तर अशा प्रकारे माझी खूप दिवसाची इच्छा ही अपूर्ण होती की मला ह्यावाल्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. तर त्यावाल्या पुरणपोळ्या माझ्याकडून झाल्या आणि मी बनवू शकले. त्याच्यानंतर त्यांनी मला दगडावरच्या चपात्याही शिकवल्या. तिकडे त्याही चपात्या खूप खातात आणि हे सगळं जेवण माझ्या मिस्टरांच्या आवडीचं आहे, म्हणून मला खूप वर्षापासून शिकायची इच्छा होती. फायनली मी शिकले आणि हा व्हिडिओ पण केला आहे शिकतानाचा. तुम्ही एकदा ट्राय करा. आणि पोळ्या खूप चवीला छान झाल्या होत्या. आमटी पण खूप छान झाली होती. आमटी करायची पण पद्धत कर्नाटकमध्ये वेगळीच आहे. नाही मसाला वाटायचं काहीच नाही, फक्त लसणाची फोडणी देऊन त्यांनी छान बनवली होती. आणि मग नवरा आल्यानंतर मी असं छानसं एक ताट बनवलं त्यांच्यासाठी आणि खायला दिलं. ते पण खूप खुश झाले होते. त्यांना तर इतका आनंद झाला होता, पहिल्यांदा घरचं असं खायला मिळाली होती त्यांना पोळी.
व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.